पहलगाममध्ये क्षणात होत्याचं नव्हतं झालंय. दहशतवादी हल्ल्यानंतर सगळीकडेच आक्रोश, किंकाळ्या ऐकू येत आहेत. मात्र हल्ल्याआधी इथे फक्त आनंदच होता, हास्य विनोद होता, कोणी खेळत होतं तर कोणी फोटो काढत होतं. मात्र दहशतवाद्यांनी पर्यटकांना लक्ष्य केलं आणि यामध्ये महाराष्ट्रातल्या 6 पर्यटकांचा मृत्यू झालाय. हे दोन दृश्य आपण सध्या पाहतोय. आधी नेमकं काय चित्र होतं आणि नंतर काय इथली परिस्थिती झाली हेच यातून प्रकर्षानं जाणवतंय.
उमर उमर ओ ता जुलदे यार। उमरा चलना यार। ओ इथा कोई दिसता जहांगीर तो यार। बिहारियां पीछे जुलदे यार, तू मौत दी कसम।
पहलगामच्या या दहशतवादी हल्ल्यात 28 पर्यटकांचा मृत्यू झालाय आणि त्यात महाराष्ट्रातील 6 जणांचा समावेश आहे. डोंबिवलीचे 3 तर पनवेलच्या एका पर्यटकाचा समावेश आहे. डोंबिवलीमधून अतुल मोने, संजय लेले आणि हेमंत जोशींचा या हल्ल्यात मृत्यू झालाय. तर पनवेलच्या दिलीप देसलेंचाही दहशतवाद्यांनी बळी घेतलाय. पुण्याच्या दोघांचाही या हल्ल्यात मृत्यू झालाय. त्यांची नावं आहेत संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे. दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्रातल्या एकूण 6 पर्यटकांचा मृत्यू झालाय. डोंबिवलीतल्या 3 आहेत तर पनवेलच्या एका पर्यटकाचा समावेश आहे. डोंबिवलीचे अतुल मोने, संजय लेले आणि हेमंत जोशींचा बळी गेलाय. पुण्यातल्या संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे यांचाही यात मृत्यू झालाय. तर पनवेलच्या दिलीप देसलेंचा दहशतवाद्यांनी बळी घेतलेला. पहलगाममध्ये पुण्यातील 2 पर्यटकांनी जीव गमावलेला आहे. संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे अशी त्यांची नावं. दोन्ही कुटुंब कमिन्स कंपनीतील आपल्या मित्रपरिवारासह 3च दिवसांपूर्वी काश्मीरला सहलीला गेले होते. दुपारी ते पहलगाम पाहण्यासाठी गेले आणि अचानक दहशतवाद्यांनी हल्ला केला. दहशतवाद्यांनी जगदाळे आणि मुलगी आसावरी हिच्या समोर नाव विचारत त्यांच्यावरती गोळ्या झाडल्या. जगदाळे कुटुंबीय कर्वेनगर परिसरात राहतं. गोळीबार झाला तेव्हा जगदाळे यांची पत्नी प्रगती आणि गणबोटेंची पत्नी संगीता सुद्धा अगदी थोड्याच अंतरावरती होत्या. या घटनेनं आसावरीवर सहज या दोघींना सुद्धा जबर मानसिक धक्का बसलेला आहे. त्यांच्यासोबतचे इतर पर्यटक सुद्धा हादरून गेलेले आहेत.
आपल्यासोबत गणबोटे कुटुंब आहे. गणबोटे यांचं या हल्ल्यामध्ये ते शहीद झालेले आहेत. काय सांगणार, अशा पद्धतीने घटना घडणे कितपत योग्य आहे किंवा
माझा पुतण्या गेला.
कुटुंब एवढं मोठं होतं ना की बास विचारू नका. सगळा आधार गेला सर. त्याचंच मेन त्यांनी शून्यातनं वर केलंय सगळं, झिरोतनं. माहिती काय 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 सण केलं नाही त्यांनी, तुम्ही मला सांगा. अक्षरशः सगळं केलं, मिठाचा बिझनेस केला, बॉबे विकल्या, हे केलं ते केलं, पण खूप स्वतः कष्ट करायचं, स्वतः कष्ट करायचा सर तो. मला आता पहिलं कोंडव्याला गेलं पाहिजे, कारण तिच्याकडे बघणारं कुणी नाही आहे सर.
एकटेच गेले होते का दोघं गेले?
नवरा बायको गेलते आणि मित्र जगदाळे म्हणून आहे, त्याची बायको आणि मुलगी असं.
जे कुटुंब आहेत जगदाळे आणि गणबोटे यांच्यावरती पुण्यामध्ये अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. कॅमेरा आदर्श कटकेसह सागरवाड, Saam TV, Pune.
तर हा आक्रोश आपण ऐकला. पुण्यातल्या जगदाळे कुटुंबियावरती घाला घातला गेला आहे. संतोष जगदाळेंचा यात मृत्यू झालेला आहे. जगदाळेंच्या पत्नी अगदी थोडक्यात बचावल्यात. जगदाळेंच्या नातेवाईकांना अश्रू अनावर झालेत. जगदाळे कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे.
पहलगामचं जे झालं त्यात माझे लहान दीर संतोष जगदाळे आणि त्यांची बायको आणि मुलगी होती. तर दुःखद असं की माझे ते दीर ते नाही आहेत आता, पण माझी मुलगी आणि जाऊ ठीक आहेत.
पुण्याच्या कौस्तुभ गणबोटेंचा पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. मात्र हल्ल्याआधीचे गणबोटेंचे काही फोटो समोर आलेत. काश्मीर पहलगाममधील काश्मीरी पेहरावामध्ये त्यांचे हे फोटो आपण पाहू शकतोय. हल्ल्याआधी आनंदी असलेलं हे कुटुंब अगदी क्षणार्धात दुःखाच्या सागरात बुडालंय. दुसरे फोटो हे गणबोटेंच्या मुलाच्या लग्नातले. ही दृश्य आपण पाहतोय गणबोटेंच्या मुलाच्या लग्नातले हे फोटो आहेत आणि त्यानंतर काश्मीरमध्ये पहलगाममध्ये अगदी काश्मीरी पेहरावात सुद्धा त्यांचे फोटो समोर आले. इतकं आनंदी असं हे कुटुंब होतं, मात्र क्षणात त्यांचं होत्याचं नव्हतं झालंय. तर पहलगाममध्ये पर्यटनासाठी डोंबिवलीतून काही कुटुंब गेले होतं. हेमंत जोशींचा दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झालेला आहे. हल्ल्याची बातमी समजतात हेमंत जोशींच्या मित्रांनी त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला, त्यांचे स्टेटस पाहिले, मोबाईलवरती तुम्ही सुखरूप आहात का असा मेसेज पाठवला, मात्र मेसेज पोहोचलेच नाहीत. मुलाची 10वीची परीक्षा असल्यानं झाल्यानंतर आता हेमंत जोशी जे आहेत ते काश्मीरला फिरायला गेले होते, मात्र त्यातच त्यांचा अंत झालेला आहे.
अतुल मोने त्यांच्यासह संजय लेले व हेमंत जोशी अशा या तिघांची नावं आहेत. आपण सध्या आहोत हेमंत जोशी यांच्या घराच्या इथे उभे आहोत.
आमचा एक म्हणजे ॲज अ फॅमिली मेंबर तो आहे आमचा शेजारी, माझा सोसायटी मेंबर होता तो, सेक्रेटरी होता इकडचं. लास्ट 5 इयर्सपासून कधी सोसायटीचं काय काम असेल तर मी आणि तो नेहमी जायचं एकत्र, काम कुठलंही काम असेल तर. तर मला तो खूप जास्त शॉकिंग आहे की म्हणजे एकदम असं, अरे कालपर्यंत आपलं होतं तो आणि आज नाही.
आपण जे काश्मीरला ह्या सुट्ट्यांमध्ये मुलांची सुट्टी असते त्यावेळेला आपण फिरण्यासाठी जातो, तर आणि असं होणं हे फार धक्कादायक आहे. तर त्यावरती सरकारने ताबडतोब ॲक्शन घ्यावी ही आमची विनंती आहे सरकारला.
आम्ही सेफ आहो का आपल्या कंट्रीमध्ये, ते एक प्रश्न येतो की आम्हाला आता म्हणजे फिरायला जायचं आहे तर पुढे आता ते काश्मीरमध्ये जायचं की नाही जायचं, तिथे सेफ आहे म्हणजे गेले तिथे काय होणार? टोटली अनप्रिपेअर्ड कॉमन मॅनला तुम्ही मारताय, हे एकदम धोकादायक म्हणजे धक्कादायक.
कॅमेरा पर्सन नितीन खरातसह अभिजित देशमुख, डोंबिवली.
तर नेमकं फिरायला जाणं तरी देशामध्ये सुरक्षित आहेत का, असाच जो सवाल आहे तो या जोशी कुटुंबियांच्या मित्रांनी विचारलेला आहे. या कुटुंबासोबत लेले कुटुंब सुद्धा गेलं होतं. संजय लेलेंच्या मृत्यूनं आता त्यांच्या मित्रपरिवाराला मोठा धक्का बसलेला आहे. दहशतवाद संपला म्हणणारं सरकार आता काय उत्तर देणार, असा संतप्त सवालच मृत संजय लेलेंच्या मित्रांनी विचारलेला आहे. संजय लेलेंच्या याच सगळ्या मित्रांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अभिजित देशमुखांनी, पाहूयात.
पर्यटनासाठी गेलेल्या पर्यटकांवर काल दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. या भ्याड हल्ल्यामध्ये 28 पर्यटकांचा मृत्यू झाला आहे. या 28 पर्यटकांमधील जे तिघं जण होती ही डोंबिवलीमधील होती. याचमधील एक जण डोंबिवली सुभाष रोड परिसरातील या श्री विजयश्री या इमारतीमध्ये दुसऱ्या माळ्यावर हे संजय लेले राहत होते. संजय लेले देखील 2 दिवसापूर्वी आपल्या कुटुंबासह, पत्नी व मुलासह काश्मीर येथे पर्यटनासाठी गेले होते. संजय लेले यांच्यासोबत अतुल मोने तसेच हेमंत जोशी हे तिघं मावस भाऊ आपल्या कुटुंबासह काश्मीर येथे पर्यटनासाठी गेले होते. याच दरम्यान दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात या तिघाही मावस भावांचा मृत्यू झाला आहे. संजय लेले हे याच इमारतीत या परिसरातच राहत होते. एकंदरीतच संजय लेले हे या परिसरातील हा जो पेपर स्टॉल आहे या पेपर स्टॉलवर दर दिवस पेपर घेण्यासाठी येत होते. या पेपर स्टॉलचे जे मालक आहेत ते त्यांचे खूप चांगले मित्र होते. आज सकाळी जेव्हा त्यांनी पेपरमध्ये ही बातमी वाचली तेव्हा त्यांना एकच धक्का बसला. आपल्यासोबत आता ते आहेत. काका, काय सांगाल, तुम्हाला कधी तुम्हाला हे कळलं?
मला सकाळी जेव्हा पेपरमध्ये नाव बघितलं तेव्हा मी एवढं काय नाही दुर्लक्षित केलं, बोललो आणखीन पण कोणी संजय लेले असू शकतो. पण जेव्हा त्यांचा फोटो बघितला ना त्यावेळेसच मला धक्का लागला की अरे हा तर आपला मित्र संजय. आणि
किती वर्षापासून ओळख होते?
जे आम्ही लहानपणापासून आम्ही क्रिकेट खेळायचो ग्राउंडवर वगैरे, त्याच्यामुळे तिथे आणि समोरच त्यांचा वाडाही होता, त्याच्यामुळे मी लहानपणापासूनच तिथे डोंबिवलीत राहतोय आणि ते पण तिथेच राहत होते. त्यांचा वाडा होता, नंतर बिल्डिंग झाली, त्यामुळे पहिल्यापासूनच लहानपणापासूनच आमची ओळख होती.
दर दिवस सकाळी या ठिकाणी यायचे?
नाही, त्यांच्या घरी पेपर होता माझा, पण आता सध्या मध्यंतरी ते सोडून पुढे गेल्यामुळे पेपर बंद केलेला. कारण त्यांच्या आई वडील होते तिथपर्यंत पेपर ते घेत होते.
तुम्हाला माहीत होतं ते काश्मीरला जाणार?
नाही नाही, मला काय कल्पनाच नाही, सांगतो काय, कारण हल्ली जरा म्हणजे एवढं काय गाठभेट होत नव्हती. आता परत तो इकडे राहायला आलेला, पण तो कसं तो कामावर जाणार सकाळी आणि मी काय सकाळीच पेपरचं असतं, संध्याकाळी मी बाहेर पडलो तो पडलो, नाही तर नाही. पण कधी रस्त्यात भेटला तर हाक मारल्याशिवाय पुढे नाही गेला.
काय तुम्हाला ही घटना संपूर्ण तुम्ही आता ऐकली, पेपरमध्ये वाचली असेल किंवा बातम्यांमध्ये बघितलं असेल, काय वाटतं तुम्हाला?
आता काय आहे की असं कोणाच्या बाबतीत घडू नये की बाबा माणूस जेव्हा सहलीला वगैरे जातो किंवा असा परिवार, आता त्याचा परिवार पण त्याच्याबरोबर आहे की नाही काय कल्पना नाही मला, पण सर्वात मोठं असं आहे की बाबा सरकारने याकडे लक्ष द्यावं की बाबा तुम्ही सांगताय आणि लोक मग एवढ्या ह्याच्याने जात आहेत सहलीला वगैरे, हां, निर्धास्तपणे, आणि असं घडतं तर मग कोणी सहलीला वगैरे जाणं टाळणार.
एकंदरीतच दहशतवादी हल्ला.
थेट दृश्य सध्या आपण पाहतोय, काश्मीर मधली ही संपूर्ण दृश्य आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे कालच या हल्ल्याची माहिती मिळाल्यानंतर श्रीनगरला पोहोचले होते आणि त्या ठिकाणची दृश्य आपण पाहतोय. ज्या पर्यटकांचा यात जीव गेलाय त्या ठिकाणी जाऊन आता केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी पाहणी केली आहे. त्यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट त्यांनी घेतलेली आहे. हे दृश्य आपण पाहतोय जम्मू काश्मीरमध्ये हल्ल्याआधीची ही दृश्य आहेत. जे पर्यटक त्या ठिकाणी गेले होते त्यांचे व्हिडिओ समोर आलेले आहेत. अगदी आनंदात हे सगळेजण त्या ठिकाणी वावरत होते, खेळत होते, बागडत होते. असं काही होणार त्यांच्या डोक्यात सुद्धा नव्हतं. पण काही क्षणात अचानक त्यांच्या समोर हे दहशतवादी आले आणि त्यानंतर त्यांची हत्या झाली आहे. त्यांच्या कुटुंबावरती काळाचा घाला घातला. डोंबिवलीमधून सुद्धा काही कुटुंब तिथे गेले होते. अतुल मोनेंचं कुटुंब त्या ठिकाणी गेलं होतं. तर आता अतुल मोनेंचे मित्र महेश सुरसेंना त्यांच्या जाण्याचं दुःख अनावर झालेलं आहे. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी विकास काठे यांनी. त्यांच्या मित्रांनी नेमकं काय भावना व्यक्त केल्या आहेत हे आपण जाणून घेणारच आहोत. मात्र आपण तुर्तास सांगतोय की मोने कुटुंबीय तिथे गेले होते. अतुल मोने आपल्या बायकोसह मुलीसह डोंबिवलीतून थेट काश्मीरच्या पहलगाममध्ये गेले होते आणि त्या ठिकाणी हे कुटुंब खेळत होतं, बागडत होतं. मात्र अचानक दहशतवादी हल्ला झाला आणि यात अतुल मोनेंचा मृत्यू झालाय. त्यांच्यावरती गोळ्या झाडण्यात आल्या आहेत आणि मोने कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलाय. ठाकूरवाडीतील अचल इमारतीमध्ये हे कुटुंब राहत होतं. तिथली दृश्य आपण पाहतोय. अतुल मोने यांचा फोटोही आपण साम टीव्हीच्या स्क्रीनवरती सध्या पाहतोय. यांच्याच वरती हल्ला झाला आणि दहशतवाद्यांनी त्यांचा जीव घेतलेला आहे.
तर अतुल मोनेंचे मित्र आहेत महेश सुरसे यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी विकास काटेंनी, पाहूयात.
काश्मीरच्या पहलगाम येथे जो काय हल्ला झाला त्यामध्ये अतुल मोने हे काय डोंबिवलीमध्ये राहतात, यांचं देखील निधन झालेलं आहे. त्यांचे जे काही सहकारी आहेत, खास करून जे त्यांच्याबरोबर रेल्वे विभागात कामाला होते ते आपल्याबरोबर आहेत.
त्या जाण्यापूर्वीच त्याचे माझे बोलणं झालं की आता मी काश्मीरला चाललो आहे फॅमिली घेऊन वगैरे. आणि त्याच्यावर माझा हसी खेळमध्ये मजाकमध्ये हे पण झालं की बा तू जाऊन ये पुढे, मग आम्ही बघतो काय करायचं ते, मग कारण तुझ्या मागे मागे मी पण येतो आहे. आणि माझं लिटरली जुलैमध्ये माझं तिकीट आहेच, पण मी आता तिथे जाणार नाही आहे, कारण हिंदू मुस्लिम आता हे चाललेलंच आहे. पण त्यांनी लिटरली माणसांची नावं विचारून गोळ्या घातल्या आहेत. मग ज्या बातम्या येत आहेत की नावं विचारून घातल्या आहेत, परत त्यांच्या पॅन्ट काढून बघितल्या आहेत. म्हणजे हा प्रकार म्हणजे अत्यंत घाणेरडा प्रकार आहे. याला मी सगळ्या मुस्लिम समाजाला किंवा सगळ्या हिंदू समाजाला दोषी धरणं असा हे चुकीचं आहे, पण हा प्रकार जो करतायत तो अत्यंत किळसवाणा आणि घाणेरडा प्रकार आहे.
Vikas Kate, Saam TV news, Dombivli, Thane.
तर महाराष्ट्रातून देसले कुटुंबीय सुद्धा जम्मू काश्मीरला फिरायला गेले होते आणि आता त्यांच्या भावना समोर येत आहेत. ट्रॅव्हल्स आणि सरकारकडून मदत मिळणार की नाही माहीत नाहीये, पण तिचा प्रवास कसा करावा, कारण दोनच विमान आहेत, तिकीटही महागडी आहेत आणि त्यामुळे आता देसले कुटुंबियांना संभ्रम निर्माण झालेला आहे.
आता चौघंजणं चाललेत उद्या आणि ते बॉडी वगैरे जे काय आहे तिथे मग प्रोसेस होपफुली तिकडची गव्हर्मेंट हेल्प करेल त्यांना सगळं करायला. पण आता कॅच हे आहे की आम्हाला प्रॉब्लेम आहे की रिटर्नचं ticket is very expensive. Hardly दोनच फ्लाईट्स आहेत आणि ते पण 40,000 पर पर्सन आहे. तर आम्ही चौघंजणं चाललो आहे, प्लस त्या आईला घेऊन यायचं आहे. तर I don't know government काय म्हणजे गव्हर्मेंटकडनं जर काही सपोर्ट मिळाला किंवा I don't know त्यांच्याकडनं काही हे मिळालं आहे का, आम्हाला काढायचं आहे तिकीट, तर ते क्लॅरिटी अजून मिळाली नाही आम्हाला.
दरम्यान पहलगाममधील जंगलामध्ये पंढरपूर आणि पुणे परिसरातलेही 30 पर्यटक अडकल्याची माहिती आहे. त्यांनी सुटकेसाठी मदतीची मागणी केलेली आहे. सुरक्षेच्या कारणास्तव काश्मीरमधील रस्ते मात्र बंद करण्यात आले आणि त्यामुळे विमानतळापर्यंत पोहोचता येत नाहीये. आम्हाला काश्मीरमधून बाहेर काढा अशी आर्त हाक आता ते सरकारला घालतायत.
तर त्याच्यामध्ये आम्ही रात्री तिथे अडकलेलो, तर सकाळी बाहेर पडलोय आणि साधारणतः सर्व सिनियर सिटीजन आहोत.
पंढरपूर, पुण्यातले पर्यटक तर अडकले आहेतच, मात्र बुलढाण्यातील 5 पर्यटक पहलगाममध्ये अडकल्याची माहिती मिळते आहे. सकाळ वृत्तपत्राचे बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी अरुण जैन यांचं कुटुंब गोळीबाराच्या वेळी हॉटेलमध्येच होतं. बाहेर पडणार तेव्हाच हॉटेल मालकानं थांबवलं आणि गोळीबाराची त्यांना माहिती दिली. या 5 जणांपैकी 3 पुरुष आहेत तर 2 महिला आहेत आणि आता हे कुटुंब सुखरूप असल्याची माहिती आहे.
सोनमार्ग, गुलमर्ग व श्रीनगरचा टूर संपवून परवा रात्री आम्ही पहलगामला आलो.
मात्र ते पहलगाममध्ये सध्या अडकलेत.
काल दुपारी जेव्हा आम्ही इथून फिरण्यासाठी बाहेर निघण्याची तयारीत होतो तेव्हाच आम्हाला हॉटेलच्या मालक व इथच्या कर्मचाऱ्यांनी कल्पना दिली की बाहेर फायरिंग सुरू आहे, त्याच्यामुळे इथून बाहेर पडू नका. त्यानंतर आम्ही टीव्हीवर व इतर ठिकाणी बातम्या बघितल्या, प्रकरणाची गंभीरता कळाली. त्याच्यामुळे आता इथे फिरण्याचा किंवा थांबण्याचा आमचा उत्साह मावळलेला आहे. आम्हाला त्वरित इथून बाहेर निघायचं आहे. तरी शासनाला विनंती आहे की आमची इथून बाहेर निघण्याची व्यवस्था करावी ही विनंती. आम्ही स्थानिक वाहनाने श्रीनगरला पोहोचत आहोत.
तर जळगावच्या चाळीसगाव इथले 14 पर्यटक सुद्धा काश्मीरमध्ये अडकलेत आणि या दुर्दैवी घटनेमुळे आम्ही खूप घाबरलोत, लवकर या ठिकाणाहून जाण्याची व्यवस्था करा अशीच मागणी ते देखील करतायत. काश्मीरमध्ये अडकलेल्या प्रवाशांची ही एकच मागणी आता ऐकू येते.
आम्ही चाळीसगाववरून जवळजवळ 14 लोक परवा पहलगाम येथे आलो. तेथे आल्यानंतर काल आम्ही श्रीनगरमध्ये स्टे केला आणि आज श्रीनगर इथून आम्ही सोनमर्ग येथे गेलो. आल्यानंतर आज आमच्या टिपनुसार जवळजवळ आम्ही 14 लोक आहोत आणि या ठिकाणी आम्ही हाऊसबोटमध्ये आजचा आमचा रुटीननुसार स्टे होता. परंतु आजची जी दुर्दैवी घटना घडली त्याच्यामुळे सगळे लोक आम्ही अतिशय घाबरलेलो आहोत.